हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर 32 यामधील Logical Function सिरीजमधील पार्ट 12वा पाहणार आहोत. यामध्ये आपण IF OR या फंक्शनचा यूज कसा करतात हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण पहिल्यांदा पाहूया इफ आणि ऑर या फंक्शनचा यूज ॲडव्हान्स एक्सेलमध्ये काय होत होतो. यामध्ये इफ आणि ऑर हे फंक्शन एकत्र वापरले जातात. आपल्याला हव्या तेवढ्या लॉजिकल कंडिशन देऊन त्यातील कोणतीही एक लॉजिकल कंडिशन ट्रू आहे की नाही हे काढून लॉजिक कंडिशन ट्रू किंवा फॉल्स जशी असेल त्याप्रमाणे आपल्याला हवे ते आउटपुट शो करण्यासाठी इफ आणि ऑर या फंक्शनचा एकत्रित यूज केला जातो. यात महत्त्वाचं काय असतं, तर दिलेल्या लॉजिकल कंडिशनमधील एक जरी लॉजिकल कंडिशन ही ट्रू असेल तर आउटपुट व्हॅल्यू ट्रू येते. तर आता आपण हे प्रॅक्टिकली करून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं बघा, एक्झाम्पलमध्ये काय दिलं आहे, दोन लॉजिकल कंडिशन दिलेत. एक स्टॉक आयटमचं नाव बॅट हवं आणि सेल्स क्वांटिटी 50 किंवा 50पेक्षा जास्त हवी. दोन्ही जर कंडिशन ट्रू असतील तर गुड आलं पाहिजे. त्यातील कोणतीही कंडिशन जर दोन्ही कंडिशन फॉल्स असतील तर काय आलं असेल, बॅड आलं पाहिजे. आता इथं बघा कसं करायचं. IF OR function एकत्र यूज करत असताना is equal to if bracket starting, इफच्या आतमध्ये काय वापरायचं, ऑर फंक्शन यूज करायचं, ऑर टाईप करायचं. त्यानंतर पुन्हा ऑर फंक्शनचं ब्रॅकेट स्टार्टिंग करायचं. त्यानंतर पहिली लॉजिकल कंडिशन काय आहे, आयटम नेमची सेल सिलेक्ट करायची, is equal to double inverted कॉमामध्ये bat, कारण की हे टेक्स्ट आहे, त्यामुळे आपण डबल इन्व्हर्टेड कॉमा टाकतो. Double inverted comma complete, comma, logic condition पहिली कंप्लीट झाली. तर दुसरी लॉजिकल कंडिशन काय आहे, सेल्स क्वांटिटी 50 किंवा 50पेक्षा जास्त असेल तर सेल्स क्वांटिटी सिलेक्ट करायची, greater than is equal to 50. दोन्ही माझ्या लॉजिक कंडिशन कंप्लीट झालेत. मग मी ब्रॅकेट पहिला कंप्लीट करणार. हा ऑर फंक्शनचा ब्रॅकेट घ्यायला कंप्लीट झाला. आता if function पुन्हा चालू झालं. हे जे ऑर फंक्शन आहे, हे दिलं ऑर फंक्शन आहे, हे जर ट्रू असेल तर काय दिसलं पाहिजे, गुड आलं पाहिजे. मग डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करायचं गुड, डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर कॉमा. त्यानंतर जर ही कंडिशन आहेत ही फॉल्स असतील तर काय टाईप झालं, डिस्प्ले झालं पाहिजे, ते डबल इन्व्हर्टेड कॉमा टाईप करून घ्यायचं bad, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस करायचं. <clears throat> इथं बघा रिझल्ट गुड आलेला आहे. IF OR function काय सांगतं, जर दिलेल्या कंडिशनमधील कोणतीही एक कंडिशन ट्रू असेल तर रिझल्ट काय येणार, ट्रू येणार, म्हणजेच गुड येणार. बघा इथं बॅट आणि 85, तर दोन्ही कंडिशन ट्रू आहेत मग गुड आलं. इथं दोन्ही कंडिशन फॉल्स आहेत म्हणून बॅड आलं. इथं एक कंडिशन ट्रू आहे, कोणती, स्टॉक आयटमचं नाव बॅट आहे पण सेल्स व्हॅल्यू कमी आहे, पण दोन्ही एक कंडिशन जरी ट्रू असेल तर रिझल्ट काय आला, ट्रू आला, म्हणजेच गुड आला.
तुम्हाला तिथे त्याचं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा, ते तो सोल्युशन तुम्ही इथं बघून घ्यायचं आहे कसं सोडवलं आहे ते. इथे तुम्हाला असाइनमेंट दिली सोडवायला, ती असाइनमेंट सुद्धा तुम्ही सोडवायची आहे. तुम्हाला मी असाइनमेंट सोडवून दाखवतो. Is equal to if bracket starting, त्यानंतर ऑर सिलेक्ट करू, ऑर टाईप करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, पहिली logic condition, item name is equal to double inverted कॉमामध्ये TV, double inverted comma complete, comma purchase quantity greater than is equal to 50, bracket complete, comma double inverted कॉमामध्ये true असेल तर good, double inverted comma complete, comma false असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये bad, double inverted comma complete, bracket complete, enter. हे इथून तुम्ही काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये इफ आणि ऑर हे फंक्शन एकत्र कसे यूज करायचं हे शिकला आहात. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.